तर ती म्हणते घरी स्वयंपाक वगैरे केलाय आणि चहाच करा तुम्ही, फक्त चहाच केलाय. मला पण हे वाईट वाटतंय जरा, ती आपल्या घरी चहा पिऊन चालली आहे.
नाही हो, नेक्स्ट टाइम येईल की, जवळ आहे.
तर नेक्स्ट टाइम नक्की मी तिचा पाहुणचार करेन. बाकी काही नाही, मला खूपच आनंद झाला.
तुम्हाला स्वभाव कसा वाटला माझा? कारण ॲटिट्यूड वाटतं लोकांना.
लोकांचं काय माहीत नाही, कारण की लोक देवाला सुद्धा सोडत नाहीत नावं ठेवायला.
तर मित्रांनो, मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य एकदाच आहे म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. डॉक्टरनी मला आराम करायला सांगितलं, जास्त दगदग करू नका म्हणे, जीवाची धावपळ करू नका, 4-5 दिवस चांगला रेस्ट घ्या, तेव्हा तुम्ही सुधारणार. तरी माझ्या जीवाला कुठं आराम बाबा. आता बघा स्वयंपाक करतेय, उठली, आंघोळ केली, आता स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक करून याचा आवरून याला शाळेत पाठवायचं, त्यानंतर परत तिकडं जायचं ड्रेस सिलाई करायला घेऊन जायला. मैत्रिणीचा फोन आला होता, रोहिणी ताईचा, पार्लरवाल्या, तर तिकडं जायचं, परत तिला भेटून यायचं. तिने मला भेटायला यायचं तर मला तिला भेटायला जावं लागते, सांगा आता. तर असं माझी धावपळ आहे, काय करू, मला एक दिवस आराम करायला टाईम भेटत नाही. आता फक्त ज्या दिवशी सलाईन लावली होती त्याच्या तेवढ्या रात्री फक्त आराम भेटला. काल बी अशी तिकडं गेली, मीटिंग होती तिकडं गेली काल. त्यानंतर आज बी इकडं जायचं आहे, आज बी एका ठिकाणी जायचं आहे. तर डॉक्टर मला म्हणले आराम करा. कशी आराम करू सांगा आता, माझे कामं करणारं दुसरं कोणी राहिलं असतं तर मी आराम केलं असतं, पण माझे कामं मलाच करावं लागतात, मी कशी काय आराम करणार तुम्हीच सांगा आता, पटतंय का बरं? तर चला मग आता गाणे ऐकता ऐकता मी मस्त स्वयंपाक करते आणि याचा आवरून याला शाळेत पाठवलं की मी बी जाते तशीच निघून. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा, मग तुम्हाला मी बोलते थोड्या वेळाने. ओके, आता मी चपात्या करत आहे, भाजी झालेली आहे. हा मयंकला पाणी तापून ठेवलेला आंघोळीला, याच्या आंघोळीला पाणी टाकते, तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा.
Bye bye friends. मयंकला शाळेत सोडलं आणि आता जायच्या वेळेस लक्षात आलं, अरे व्हिडिओ शूट करायचा. मग आता बांधलं मास्क, आता काही खोलत नाही. सगळं आवरलं, मयंकला शाळेत सोडून दिलं, दरवाजा वगैरे लावले. आता निघत होती मी, मग लक्षात आलं तर मी कुठंतरी चालली, मला एक फोन आला होता, तर जाऊन येते तेवढं. तसं दुसरीकडे पण जायचं आहे, तर बघू. चला मग निघा. फ्रेंड्स welcome back. ओळखा बरं, कमेंट करा पटापटा, लगेच ओळखतात तुम्हाला.
हो.
आपला पहिला व्हिडिओ होता ना त्या कात्रज चौकामध्ये, तुमचा आवाजच एवढा फेमस आहे, लगेच लगेच कमेंट आले. हां ते भेटले होते ना ते ताई, तू काळूबाईला जात होतीस तेच आहेत ना, लगेच कमेंट आले ते बघा.
मला ओळखल्याबद्दल मनापूर्वक म्हणजे thank you. जय शिवराय.
धन्यवाद.
<laughs> जय शिवराय.
आम्ही इकडे आलो म्हणजे त्या
प्रत्येक शब्दाला माझ्या जय शिवरायच येतं.
हे ताईच्या ओळखीने मी इकडे पार्लरमध्ये आली होती, म्हणजे शूट करायचा होता त्यांना, त्याच्यामुळे म्हणलं चला बोलून घ्यावं चालू चालू. तसं तर रोहिणी ताईकडे जाण्याचा प्लॅन होता, पण आता इकडे प्लॅन झाला. काही का असो ना, मला तिकडे पार्लरमध्ये जायचं होतं. आता इकडून निघलं की तिकडे जायचं आहे परत. तर काही नाही, सहज आली होती मी इकडे. जांभूळवाडी आहे हे का हो, कोणता एरिया आहे?
Jambhulwadi road, Dattanagar Jambhulwadi road, Telco colony.
हां, तर इकडं आली होती मी बघा. मग काय नाही, ताईची भेट झाली. मग आता चाललं ताईला घेऊन तिकडं व्हिडिओ काढायला. लय इंटरेस्ट या ताईला, लय इंटरेस्ट व्हिडिओ काढायला, विचारूच नका, है ना?
काय करायचं, आयुष्यात राम उरला नाही, आता फक्त इंस्टाग्रामच उरलाय.
आयुष्यपत <laughs> कसले
त्यामुळे इंस्टाग्रामच आहे.
कसले डायलॉग मारता हो तुम्ही. आता घ्या समजून जरा, लय इंटरेस्ट म्हणजे आयुष्यामध्ये माणसाने काय म्हणतात त्याला, काय हो ते काय म्हणतात त्याला, आप
दुःख विसरून सारे, सुख कवटळून घ्यावे आणि आनंदात जगावे.
वा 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 वा. तुमच्यासोबत काम करायला आम्हाला चांगलं वाटेल, तुम्हाला छान छान बोलता येतं आमच्यापेक्षा बी.
Thank you.
ते काय म्हणतात त्याला, आपला आनंद जोपासायचा का हो?
नक्कीच.
कामासोबत सोबत नाही का, काम तर सगळ्यांनाच आहे, है ना?
वैष्णवी दिदी हाय आणली ना आता.
चला मग कॉफी पाजते तुम्हाला, का तुम्ही पाजता?
नाही, मी पाजते. माझ्याकडे आली म्हणजे मी नक्की पाजणार.
<laughs> तर चला मग मित्रांनो, कॉफी वगैरे पिऊ. जरा काम होतं इकडे, बोलायचं होतं, त्याच्यामुळे आली होती. तर करा कंटिन्यू. पार्लरमध्ये आली आणि पार्लरवाल्या ताईला भेटलो नाही असं होईल का कधी? तर ह्या आहेत त्या पार्लरवाल्या ताई. ह्या ताई सांगतील कशाला बोलवलंय ते.
तर जय शिवराय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी पण मजेत. तर मी आहे मधु मराठा. तर माझी मैत्रीण आहे स्वरा ब्युटी पार्लरवाली आणि हिलाच तर ओळखताच तुम्ही, करिश्मा खूपच छान आहे, गोड आहे. तर हिला आम्ही इकडं म्हणजे अशासाठी बोलवलं होतं की हिचा मेकअप शूट करण्यासाठी जरा ओळख करून द्यावं माझ्या मैत्रिणीशी, स्वरा ब्युटी पार्लरवालीची, म्हणून आम्ही हिला इकडं बोलवलं होतं.
हां,
माझं घर इथं जवळच आहे, तर ही आमच्याकडं आली आहे. बाकी आता करिश्मा सांगेल.
मी सांगेल, मला मेकअपसाठी बोलवलं आहे, संक्रांतीचा शूट करायचा आहे ताईला. तर ताईला सपोर्ट करा इकडे अशा अशा ठिकाणी. तुमचा ॲड्रेस सांगा हो ताई.
ॲड्रेस
Dattanagar Chowk, Jambhulwadi road, Swara beauty parlour.
हां, तर इथं या नक्की. माझा मेकअप झाल्यावर तर बघाच तुम्ही, त्याच्यानंतर नक्की या इकडे व्हिजिट करा, नाही का?
तर चला मग, धन्यवाद. आता मेकअप झाल्यावर भेटू. आज नाही मेकअप करायचा बरं का, ठरवायला आलतो असंच कसं काय प्लॅन नाही का. तर आता संक्रांत येते, तर संक्रांतीचा शूट करायचा आहे. मग नक्की बघा माझा न्यू लुक. चला या मित्रांनो लस्सी प्यायला.
बाय.
ह्या आमच्या मधुताई लस्सी पाजते, या लस्सी प्यायला. तुम्हाला बी पाजतील है ना, दिलदार आहेत. <laughs> या मग चला. फ्रेंड्स, तसं तर मला रोहिणीताईकडे जायचं होतं पार्लरमध्ये, पण इकडे मी दुसरेच पार्लरमध्ये आलेली आहे, कारण ते आपल्या मधु मराठे ताई आहेत ना, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करून इकडे बोलवून घेतलं. आता संक्रांत येते ना, तर संक्रांतीचा शूट करायचा होता त्या ताईला. मग ते म्हणले करिश्मा माझी मैत्रीण आहे, तर मग लगेच मला बोलवून घेतलं. मग इकडे आली त्यांच्याकडे. चला तर मी मधुताईच्या घरी आली, ते घेऊन आलेत मला चाल चाल करत. मी चालली होती, म्हणजे पार्लरमध्ये महत्त्वाचं काम होतं. मग त्यानंतर ते म्हणले इथंच आहे पार्लरच्या जवळच घर. मग इकडं घेऊन आले मला त्यांच्या घरी. घर छान आहे, स्वतःचं आहे आणि मला पण असंच घर घ्यायचं आहे. आवडलं मला घर, छान आहे. तुम्हाला दाखवते मी, बघा. दाखवू का?
दाखव की.
विचारून घेते, नाही तर नाही का.
नाही नाही, दाखव दाखव.
हे बघा, ही एंट्री गेट आहे. छान फर्निचर वगैरे करून घेतलेलं आहे. आत्ता घेतलंय ना वाटतं.
हो, आताच घेतलं.
हे बघा, छान स्टाईल वगैरे, स्टाईल्स मला पण बोलता येत नाही.
फरशी फरशी.
<laughs> हा, ही इकडे गॅलरी आहे, तिकडे त्यानंतर बेडरूम, तिकडे.
छान फरशा वगैरे लोकेशन
इकडं अंधार आहे का?
नाही.
दीदी आहे का?
काय करते?
ते हे हॉल आहे, त्यानंतर इकडे बेडरूम आहे, इकडे टॉयलेट बाथरूम, इकडे गॅलरी आणि इकडे किचन आहे आतमध्ये.
हॉल असं किचन, मंदिर.
हे बाई इकडे किचन, इकडे मंदिर. छान आहे, छान आवडलं मला घर. मी पण असंच घेईल,
आवडलं तर कमेंट करा बरं का.
मी पण असंच घर घेईल.
घेतलंय कसं तरी गरीब लायकीत.
नाही हो, एवढं भारी आहे की पुण्यामध्ये घर घेणं म्हणजे जोक नाही आहे बरं का. माझं पण स्वप्न आहे पुण्यात घर घ्यायचं, पण खरंच नशीब लागते पुण्यात स्वतःचं घर असायला.
नक्की नक्की
आणि होईल, आज नाही तर उद्या, उशीर लागेल पण होईल का? होईल ना? तुमचा सपोर्ट राहू द्या, मग होईल.
नक्की नक्की.
तर चला आता बघा कसं दिसतंय घर, सांगा नक्की कमेंट करून. मला तर फार आवडला, I hope तुम्हाला पण आवडला असेल. फर्निचर वगैरे छान केलं आहे. मोस्ट म्हणजे हे मला लय आवडलं इथं. बघा, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, याला काय म्हणतात,
ह्याला आपलं हे लोकेशनच म्हणतो छानपैकी.
म्हणजे असं छान दिसण्यासाठी छान आहे.
ती माझी आवड होती, खूप दिवसापासून होती. म्हणजे स्वतःचं घर असावं आणि त्यामध्ये हे मी असं डेकोरेशन करावं, ही माझी इच्छा होती.
छान आहे, तेवढं करून घेतलेलं आहे. किती छान ते कलरफुल दगड, ते किती भारी वाटते त्या. हे काच निघतं ना वाटतं.
हो, निघते. त्यामध्ये आपण काय पण लाइटिंग वगैरे करू शकतो, पण मी नाही केली. असंच छान वाटलं म्हणून असं ठेवलं.
कमेंट करा बरं का मित्रांनो, छान आहे घर.
चला बसते थोड्या वेळ, मग निघते. फ्रेंड्स, चहा प्यायला, चहा केलाय.
चहा.
चहा मला म्हणता येत नाही ना, टी टी. <laughs> माझं हा कधी कधी शब्द हे होतात, मग त्याच्यावरून नाव ठेवते हे लोक. चहा म्हणता येत नाही तुला, चहा चहा.
हॅलो, ये ना ग. अगं ये ना.
या चहा प्यायला. तर मित्रांनो, छान वाटलं इकडे येऊन. चहा पाणी केला ताईनी. आता निघत होती मी, म्हणलं चला शेवटचं थोडासा शूट घ्याव. बोला, बोलायचं काही?
आता तर पहिल्यांदा खूप छान वाटतंय. माझी खूप दिवसाची इच्छा होती, कारण की सुरुवातीला आम्ही कात्रजला भेटलो होतो. तर अचानकच ते म्हणतात ना, चुकून एका वळणावरती सहज कसे भेटले, तसं भेटलो अचानकच. आणि देवाच्या मनातच होतं करिश्माला मला भेटवायची. तर मला तर खूपच आनंद झालाय, कारण खूप दिवसाची इच्छा होती करिश्माला घरी आणायची आणि आज फायनली तो दिवस आलाय. असा असा दिवस आहे की हा दिवस मी कधीच विसरू विसरू शकत नाही. कारण की मला खूपच आनंद झालाय.
बापरे, एवढं काही नाही हो.
काही नाही, तिला उपवास असल्यामुळं तिने फक्त चहाच घेतलाय.
उपवास नाही आहे, नाही, सोमवार आहे आज.
नाही आहे का मग? हां, ठीक आहे. मी तिला म्हणत होते काहीतरी खा म्हणजे, तर ती म्हणते घरी स्वयंपाक वगैरे केलाय आणि चहाच करा तुम्ही, फक्त चहाच केलाय.
नाही नाही, घरीच खाल्लं मी.
मला पण हे वाईट वाटतंय जरा, ती आपल्या घरी चहा पिऊन चालली आहे.
नाही हो, नेक्स्ट टाइम येईल की, जवळ आहे.
तर नेक्स्ट टाइम नक्की मी तिचा पाहुणचार करेन. बाकी काही नाही, मला खूपच आनंद झालाय.
तुम्हाला स्वभाव कसा वाटला माझा? कारण ॲटिट्यूड वाटतं लोकांना.
लोकांचं काय माहीत नाही, कारण की लोक देवाला सुद्धा सोडत नाहीत नावं ठेवायला. त्यामुळं मला तर वाटतंय लोकांकडे न लक्ष देता आपण आपल्या दुनियेत कसं आनंदित राहा ते आपण आपलं ठरवायचं असतं. कारण हां, तर मला तर करिश्माचा स्वभाव खूपच छान वाटतं आणि तुम्हाला माझा स्वभाव माहीतच आहे.
माझ्यासारखेच विचार आहेत बघा त्यांचे. लोक मला म्हणतात किती घमंड आहे, किती ॲटिट्यूड आहे. माझी बोलण्याची पद्धतच आहे ना ताई, तुम्हाला सांगते, अशीच आहे माझी. म्हणजे काय माहिती, मी बोलते तर असं वाटतं की किती घमंड आहे, किती ॲटिट्यूड आहे हिला.
नाही नाही, मला काय वाटतंय की लोक 100% हे म्हणजे बोलणारी नसतात, 50% पण खूप चांगली मायाळू पण असतात आणि 50% खराब माणसांमुळं 50% लोकांच्याबद्दल आपला गैरसमज होतोय.
ॲटिट्यूड असता तर मी बोलली असती का?
पण जाऊ दे, ते काय मान्य नाही. पण मला तरी वाटतं की स्वतःचं दुःख दुःख सारे विसरून जग कवटळून घ्यावे आणि आनंदात आनंदात जगावे.
जाऊ द्या, तुम्हाला आवडलं ना, तुम्हाला आवडला ना माझा स्वभाव? बस झालं.
हो, नक्कीच नक्कीच.
मी ज्यांना भेटते त्यांना माझा स्वभाव आवडला ना, बस झालं.
नक्कीच नक्कीच.
बाकी जे बघतात त्यांना मी नाही सांगू शकत, कारण कितीही सांगितलं की मी नाही बाबा, मग समोरासमोर येऊन भेटा, बघा, मग कळेल माझा स्वभाव. खरंच मनमिळाऊ आहे, नॉर्मल आहे मी. असं काय नाही की ॲटिट्यूडनी असं असतं तर मी बोलली नसती आणि इथपर्यंत आली बी नसती. मेन म्हणजे असं जातं का कोण कोणाच्या घरी? पण त्यांनी खूप रिक्वेस्ट केली, चल करिश्मा चल.
नाही.
मी इकडेच आली होती, मग जवळ होतं घर, मग आली.
इकडेच आमचे स्वरा ब्युटी पार्लर आहे.
छान वाटलं भेटून.
माझी मैत्रीण आहे, स्वप्नाली देशमुख.
तिकडे शूट करायचं आहे.
तर तिकडं शूट करण्यासाठी हिला बोलवलं होतं. तर माझ्या ओळखीने ती आली होती. मग म्हटलं जवळच घर आहे, चल ना आता, तर खूप दिवसाची इच्छा पण आहे, तर चल म्हटलं गरीबाचं घर बघायला.
छान वाटलं मला पण येऊन, छान वाटलं. येईल नेक्स्ट. नाही हो, असं काय, माझं पण स्वप्न आहे की पुण्यात घर घेऊ आपण.
<laughs>
मग बघा तुम्ही बघतच राहा ना मित्रांनो, होईल ना आपलं घर. तर चला आता मी निघत होती.
नक्कीच होईन करिश्माचं घर. तुम्ही पण सपोर्ट करा, माझा तर सपोर्ट आहेच आणि गरीबाचं घर आहे तर काही
नाही नाही, चांगलं आहे घर, चांगलं आहे. नक्कीच छान छान कमेंट येतील, कमेंट करा. चला आता मी निघते, मला पण उशीर झाला आहे. मेन म्हणजे रोहिणी ताईकडे जायचं होतं. छान वाटलं ताईचा स्वभाव. असे माणसं जोडून ठेवायचे. पैसा ठीक आहे, महत्त्वाचा आहे, पण पैसा जिथं कामात यायचं तिथंच येतो, पण जिथं पैसा कामात येत नाही ना तिथं असे माणसं कामात येतात, है ना. लगेच फोन केला मला, करिश्मा तू आजारी आहे, म्हणजे व्हिडिओ पाहिला होता वाटतं त्यांनी, नंतर माहिती पडलं त्यांना. मग फोन केला होता सकाळी सकाळीच. तर आली
मग आता करायलाच लागणार ना, दोघींच्या रील सोबत आहे, रील स्टार होणार आहे ना हिच्यासोबत मी.
मग कोणीतरी <laughs> बाई तसं काही नाही हो, मी रील स्टार नाहीये असं मी म्हणते, मी स्वतःची बडाई करत नाही.
त्यामुळे नाही, ही म्हणो किंवा नाही म्हणो, पण तुम्हाला पण माहिती आहे मित्रांनो, ही रील स्टार आहे की नाही.
आणि तो वेगळ्या
मला तर माहितीच आहे ही रील स्टार आहे, कारण जेव्हापासून ही मला भेटली तेव्हापासून माझ्या आयडीला फॉलोअर्स वाढायला लागल्यात.
आई शप्पथ.
हे मला तर नक्की माहीत झालंय, त्यामुळं मला तर खूप आवडली बाबा ही.
चला आपण परत रील्स काढू छान छान. मी छान ड्रेस घालून येईल, मेकअप करेल, तेव्हा छान आपण व्हिडिओ काढू. लोकेशन पण छान आहे.
नक्की नक्की.
तर चला मग निघायचं का? हां चला, मला रोहिणी ताईकडे पण जायचं आहे.
हो, ये मग नंतर मी.
हो नक्की नक्की. चला मित्रांनो निघूया आता.
Bye.
Hello friends, welcome back. Welcome back. आमचा डायरेक्ट रात्री 11 वाजता झाला, कारण काय करावं, मग अशी मी आली त्या ताईकडून आली आणि जे आराम केलं, मला काहीच काम सुचत नव्हतं, कारण हे असलं गाडी घेऊन धावपळ केलं ना कुठं कुठं, तर मला काय म्हणजे असं डोकंच हँग होऊन जातं बाबा. आणि त्यात एकतर आजारी, डॉक्टरनी आराम करायला सांगितलं आणि मी इकडे तिकडे हिंडते मस्त. काय करू आता, मला काम तर करावंच लागणार. मला तिकडे बोलवलं होतं, ते मॉडेल शूटसाठी जरा बोलायचं होतं, मग तिकडे जाऊन आली. त्यानंतर मग आली तर काही कामं नाही आवरले, खाल्लं वगैरे आणि जे झोपली. मग मयंक आला शाळेतून, मग परत संध्याकाळी खायचं प्यायचं केलं, खाऊन पिऊन मग लाईव्हला आलो आम्ही आणि मग आता निवांत झालो. तर लाईव्हला आली होती. विषय काय आहे आता तुम्हाला तर माहिती आहे, मी माझा अगरबत्तीचा बिझनेस चालू केलेला आहे. तर ज्यांना अगरबत्ती पाहिजे त्यांच्यासाठी मी स्पेशली, म्हणजे आता ते कॉन्टॅक्ट कुठं करणार अगरबत्ती पाहिजे तर, त्याच्यासाठी मी व्हॉट्सअप नंबर एक स्पेशल ठेवला, म्हणजे फक्त ते व्हॉट्सअप पुरतंच. तर काही काही माणसं एवढे नालायक आहेत ना, एकट्या स्त्रीला धड हे म्हणजे यांनी असं ठाणलेलंच असतं. कलियुगच आलंय राव, सुखाने कामच करू देत नाही कोणी. असं नाही का खंबीरपणे स्ट्रॉंग राहून पुढे जात असेल, काहीतरी विचार करत असेल, काहीतरी त्याला भविष्यात करायचं असेल, तर असं सपोर्ट करणारे कमी आणि पाय ओढणारे जास्त. मी काय म्हणते, कोणाला बळजबरी नाही आहे की तुम्ही माझ्याकडून अगरबत्ती विकत घ्याच म्हणून. तर तुम्हाला जर चांगलं बोलता येत नसेल तर वाईट पण बोलू नका ना.
एखादी स्त्री जर काही करते, स्वतःच्या स्वतःच्या बळावर पुढे जाते, तर का असं खचवून द्यायचं, का हरवून द्यायचं? मी त्या माणसाचा नंबर इथं डायरेक्ट लावत आहे. जे व्हायचं ते उद्या, मला काही माहीत नाही. आणि त्याची आली वेळ तर जास्त काही प्रॉब्लेम झाला ना तर मी स्क्रीनशॉट तर आहेतच माझ्याकडे, ते दाखवीनच. किती घाणघाण त्यांनी मेसेज केले. आता हा इथं नंबर मी लावत आहे, ज्याला वाटेल त्यांनी फोन लावून त्याला डायरेक्ट झापू शकता. तर मी व्हॉट्सअपला माझा व्हॉट्सअपचा नंबर दिला अगरबत्ती ऑर्डर करण्यासाठी. तर हा तिसरा नमुना आहे. आतापर्यंत दोनला मी माझ्या पद्धतीने निपटलं, हा तिसरा नमुना आहे ज्याने मला असले घाणघाण मेसेज केलेले आहेत. मला सांगा, मी काही चुकी करते का? मी माझं काम करते ना, मी कोणाला काही बोलायला जाते का? असले घाण मेसेज करायची काय गरज आहे बरं? ते याला ज्यांच्याकडून शक्य होईल ना, याला मी इथं नंबर देते, याला फोन करा आणि याला तुमच्या भाषेमध्ये सांगा. ते कसे कसे नालायक लोकं असतात यार. म्हणजे कसं एकट्या बाईनी जगायचं, कसं काही काम करायचं? म्हणलं चला आपली सोशल मीडिया आहे, तेवढं सपोर्ट भेटेल, काहीतरी केलं आहे तर हे लोकं सपोर्ट करतील या हिशोबाने मी तो नंबर दिला होता. मला काय माहिती असले घाणेरडे मेसेज करतील आणि काय काय बोलतील म्हणून नको ते असलेल असलेले मेसेज करतात. पटते का बरं? काय कसं कसं जगायचं एकट्या बाईनी सांगा? इज्जतदारीने जगूच देत नाही, सुखाने काम करूच देत नाही, चांगल्या मार्गाने जाऊच देत नाही हे लोकं.
आय गरम होतंय, फॅन फुल करू?
कर की मग.
फुल.
हां कर.
तुला थंडी नाही वाजत?
आज थंडी नाही रे. तर मित्रांनो, आमच्या पुण्यामध्ये थंडी नाही आज. तुमच्याकडे कशी थंडी सांगा. तर असा हा विषय आहे बघा. सुखाने काम करावं म्हणते तरी लोक. आता मी तर सांगते ना, एवढा अगरबत्तीचा माल गेला ना, हे बिझनेस बिझनेस जाऊ द्या साईडला, वेगळं काहीतरी बघते मी वेगळ्या ह्याच्यामध्ये. मी म्हणते कायचं तरी करिअर घडवू, काहीतरी बिझनेस करू, काहीतरी करू. कारण कोण हे 7,000 आणि 8,000 रुपयाच्या जॉबसाठी तिकडे मरल, एवढं दिवसभर मरायचं 7,000 आणि 8,000 रुपयासाठी, किंवा लईच लई 10,000, लय झाले 12,000, त्याच्यावर कोण पेमेंट देते का? आपला बिझनेस तो आपला असतो. असा विचार करून मी एक छोटीशी सुरुवात केली की मला अनुभव आला नाही पार्सल सेलिंगचं, तर मी अजून करील असा माझा विचार होता, वेगळा काहीतरी बिझनेस करील. पण हे माणसं जर अशा पद्धतीने त्रास देत असतील ना, शपथ सांगते हे जमणार नाही मला. असलं मी अजिबात कोणाचं ऐकू शकत नाही, सहन करू शकत नाही. आणि मी एक चांगला विचार करून बिझनेस स्टार्ट केला होता, पण हे लोकं असे बी आडवे येतात बघा. खरंच एखाद्याला एवढं नका सतवू, एवढा नका विनाकारण त्रास देऊ की तुम्हाला आहे ना त्याचा पश्चाताप होईल पुढे. की जेव्हा खरं देवाची लाठी पडते ना, तेव्हा कळते की एखाद्या व्यक्तीला त्रास देण्याचा काय मग हे होतो म्हणून. उगं मी कोणाच्या मार्गाला जात नाही, माझ्या मार्गाला का आडवे येतात लोकं मला तेच कळत नाही राव. असलं डोकं हँग झालं ना माझं, नकोच वाटतंय मला. काहीतरी आपण चांगल्या मार्गाने जातोय, आपलं आपलं काम करतोय, आपण कष्टाचं खातोय का कोणाचं चोरून खातोय का लुबाडून खातोय का मागून खातोय, आपलं आपलं कष्टाचं खातोय, त्यात बी लोकं असे मला त्रास देतात. करायचं तर काय करायचं सांगा? कलियुग आलंय, लय बेकार लय बेकार लोक आहेत या जगामध्ये. चांगला माणूस या बेकार लोकांमध्ये राहूच शकत नाही.
तर असं झालं बघा. मगाशी मी लाईव्हला आली, त्या माणसाने असले घाणघाण मला व्हॉट्सअपवर मी अगरबत्तीसाठी हे दिलं नंबर, तर व्हॉट्सअपवर असले घाणघाण मेसेज केले, सगळं माझं असलं डोकं हँग झालं ना. त्याला मी तिथल्या तिथं शिव्या घातल्या, काही विषय नाही आहे. पण मी म्हणते का का असं एखाद्याला त्रास द्यायचा? तुमच्या घरामध्ये आया बहिणी आहेत, त्यांच्याकडे बघा की कशाला असं एखाद्याला विनाकारण त्रास द्यायचा? तुमची माझी काय दुश्मनी आहे का, ओळखी आहे का, शेजारपाजार आहे का, नातलग आहे का, भावकी आहे का, गावातले आहेत का, घरातले आहेत का, कोण आहेत? काही संबंध नसताना ओळखी ना पाडकी तरी पण. तर चला मित्रांनो, आता थोडं बरं वाटते मला. म्हणजे त्या दिवशी खूपच विकनेस आला होता, त्यामुळे ॲडमिट व्हावं लागलं मला. डॉक्टर म्हणले सलाईन लागली, ॲडमिट हो, सॉरी सलाईन लावाच लागते, ॲडमिट व्हावंच लागते, BP low झाला आहे. वजन पण कसं काय कमी झालं मला काही कळलंच नाही. मी इथं फार वजन वाढवण्यासाठी छान बनाना शेक घे, हे कर ते कर, काय ना काय माझे प्रयत्न चालू आहे आणि माझं वजन वाढायचं तर कमी व्हायला लागलं सांगा. तर चला, इन्सान एक काम अनेक असं झालं आहे, त्याच्यामुळे मला बी काही असं थोडं असं वाटतंय ना, सगळं सोडून निवांत आता हे व्हिडिओ बनवणं बी सोडून 4-8 दिवस असं रेस्ट घ्यावं ना, डायरेक्ट म्हणजे टेन्शनच नाही घ्यायचं काहीच, नुसतं खायचं प्यायचं झोपून राहायचं, खायचं प्यायचं झोपून राहायचं असं वाटायला लागलं. लय लोड आलं इतक्यात तर, म्हणजे जबरदस्त लोड आलेला आहे, काय करावं सुचत नाही. पण काम बी आहे, काम बी करावं लागते आपला. आणि हो, अजून एक मोठी गुड न्यूज आहे बरं का, पण ते काम होऊ द्या माझं पूर्ण. म्हणजे हे काल मीटिंग झाली ते नाही, ते तर वेगळंच आहे, एक दुसरी गुड न्यूज आहे. आणि स्वामींलाच काळजी म्हणावा, तेवढं काम झालं की मी लगेच सांगते तुम्हाला, खूप छान वाटेल तुम्हाला पण ऐकून. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. आज असा गेला माझा दिवस इकडं तिकडं फिरण्यामध्येच. आणि मग नंतर संध्याकाळी त्या पार्लरवाल्या ताईकडे जायचं होतं मला, तिच्याकडे जाणं झालं नाही, पॉसिबल नाही झालं. ड्रेस फिटिंगला न्यायचं होतं ते बी पॉसिबल नाही झालं. आज असले कामं अडले. भाजीपाला बी आणायचं होतं ते बी पॉसिबल नाही झालं. किराणा आणायचे थोडा थोडा ते बी पॉसिबल नाही झालं. म्हणजे असे कामं आजचे उद्या पेंडिंग पडते, मग कामं राहून गेले की असं होते बघा. तर चला, जसं आपली कॅपॅसिटी तसं दमादमाने हळूहळू कामं आवरायचे. लोड घेतला जास्त तर असं होते, मग दवाखान्यात जाऊन पडावं लागतं, बरोबर ना. तर चला झोपते आता, खूप उशीर झालेला आहे. व्हिडिओ वगैरे एडिट उद्याच करील मी, आता काही कॅपॅसिटी नाही. व्हिडिओ बी असे 2-2 दिवसाचे पेंडिंग पडायला लागलेत, कारण मी आजारी असताना त्या दिवशी व्हिडिओ नाही टाकला, धावपळ झाली, अख्खा दिवस तुळशीबागेत गेला म्हणून व्हिडिओ नाही टाकला. नंतर दुसऱ्या दिवशी ॲडमिट झाली तर असे व्हिडिओ पेंडिंग पडलेत माझे, काय करावं. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. तुमचं मत काय आहे? आता ज्या पद्धतीने मी बिझनेस करते, हे माणसं असे त्रास देतात, याच्यावर काय उपाय आहे ते सांगा मला. तुमचं मत काय आहे ते बी सांगा. लय हैवान लोकं आहेत त्या जगामध्ये ना, लय सुखाने जगूच देत नाहीत राव एकट्या बाईला. खूप वाईट वाटतं, खूप. म्हणजे यांची मानसिकता अशी अशी कशी आहे, खूप कीव येते.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye, good night.